शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते विजय देवणे साहेब आपल्यासोबत उपस्थित आणि आपण थोडा त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार. मुरगुडमधून आता आदिनाथ पाटील यांनी नगरसेवकसाठी अर्ज दाखल केला आहे. मशाल चिन्हावरती निवडणूक लढवणार आहात, तर त्याविषयी आपण काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, मुरगुडमध्ये आदिनाथ आहे, विजय आहेत, ही सर्व तीन तरुण मुलांनी अर्ज भरलेला आहे. एकतर असं असतं, प्रस्थापितांच्या जागेला श्रीमंतांनाच फक्त उमेदवारी मिळत असते. ही सामान्य कुटुंबातली मुलं आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष महाराष्ट्रामध्ये करताना गरिबांचा, सर्वसामान्यांचा, म्हणून तर बाळासाहेबांनी रस्त्यावर काम करणाऱ्या माणसाला मनोहर जोशींना या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सभापती म्हणून केलं, अनेकांना मुख्यमंत्री केलं, मंत्रिपदं दिली. त्यामुळे सर्वसामान्यांना मान देण्याचं काम जे बाळासाहेब करतात, जे उद्धवसाहेब करतात, त्याचाच एक भाग म्हणून माझ्या ह्या सर्व तरुण पदाधिकाऱ्यांना निवडणूक लढवण्याची आम्ही यावेळेला संधी दिली आहे.
कोल्हापूरमध्ये ठाकरे गटाची काय भूमिका असणार आहे?
कोल्हापुरामध्ये ठाकरे गटाची भूमिका म्हणजे प्रत्येक जागेला जिथं जिथं आमची ताकद असेल त्या ठिकाणी निवडणुकीला आम्ही उभं राहतोय. आज फॉर्म भरायचे शेवट दिवस आहे, आम्ही फॉर्म भरून घेतलेले आहेत. महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्षाने शरद पवार गट आणि आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही ह्या निवडणुकीच्या सामोरं जातोय. आता सर्व अर्जांच्या छानन्या होतील आणि त्यानंतर अंतिम उमेदवारांची यादी ही साधारणपणे 21 तारखेला प्रसिद्ध होईल.
आपण इतर मतदारांना काय संदेश द्याल?
नाही, मतदारांनी एक काम करावं की माझं एक कायम मत आहे, राजकारण हे कायम भांडवलदारांच्या असता कामा नये. राजकारण हे सामान्य लोकांच्या पर्यंत गेलं पाहिजे. कारण सामान्य कुटुंबातल्या, गरीब कुटुंबातल्या माणसाला माणसाच्या अडी अडचणी आणि काळ आणि हे सगळं माहिती असतं. म्हणून लोकांनी सामान्याने त्यांना मदत करणार, त्यांच्यात काम करणारा, त्यांच्यात फिरणारा कार्यकर्ता यांनी त्यांनी निवडून द्यावा.
ठीक आहे.